नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक पाहणार आहोत आणि किती छान पोळ्या बनवल्यात, आमटी, भजी, सगळं काही म्हणजे पूर्ण असा आपला स्वयंपाक. तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे सविस्तर. तर ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि इथं ही पुरणपोळी पाहू शकता किती सुंदर झालेली आहे आणि अशी पुरणपोळी करण्यासाठी काय करावं लागतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पुढे कंटिन्यू पहा. आता ही पहा, ही आहे हरभऱ्याची डाळ आणि ही एक किलोला थोडीशी कमी असेल आणि ही डाळ घेतलेली आहे मी. आता ही छान निवडून घेत आहे, ह्याच्यामध्ये म्हणजे काय आहे का खडे वगैरे. आणि ते गूळ पण घेतला आहे आणि पाणी ठेवलेलं आहे थोडंसं कोमट होण्यासाठी. त्या पाण्यामध्ये तेल आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि कोमट झाल्यानंतर त्या पाण्यामध्ये ही डाळ आपण टाकून घ्यायची शिजायला ठेवण्यासाठी. आणि कोमट पाण्यात टाकायची म्हणजे, आणि वरतून तेल टाकायचं आणि थोडंसं ताटामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे म्हणजे वरतून वतण्यासाठी. आता जोपर्यंत आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण आमटीची तयारी करून घेऊया. तर इथं पहा, हे गरम झालेलं पाणी मी डाळीत वतून घेत आहे आणि वापस परत आपल्याला ताटामध्ये पाणी ठेवायचं, कारण हे जे डाळीतलं पाणी आहे हेच पाणी आपल्याला आमटीसाठी भेट भेटतं. म्हणजे आता मी इथं वाटणासाठी म्हणजे आमटीसाठी जे काय मी आत्ता कांदे टोमॅटो घेतले होते ते मी भाजून घेत आहे. इथे पहा, आलं, परत लसूण, कांदा, टोमॅटो हे सगळं काही आपण ह्याच्यामध्ये तेलावरती थोडंसं फ्राय करून घेणार आहे आमटीला. आणि इथं तोपर्यंत आपलं भज्याचं पीठ पण छान कालवून झालेलं आहे. सोबतच इथं मी थोडी एक मेथीची गड्डी करून घेत आहे, कारण आपण पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक दाखवणार आहे त्यामुळे. तर आता इथं आपण मेथीची भाजी बनवून घेत आहोत आणि पटकन तोवर आपल्या इथं आमटीचं म्हणजे आमटीसाठी हे पाणी तयार झालेलं आहे आणि डाळ आपली शिजलेली आहे. तर आपण अगोदर कुरडया तळून घेतल्या, कुरडई पापडी वगैरे, आणि सोबतच आता मी ही भजी पण तळून घेत आहे. कुरडई आधी तळून झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता भजी तळूया, कारण भज्याने तेल थोडंसं लाल वगैरे पडतं, त्यामुळे अगोदर कुरडई पापडी तळून घ्यायची. तर मी ती घेतलेली आणि आता छान अशी इथं भजी काढून घेऊया. मस्त अशी खुसखुशीत अशी भजी आणि आपलं पीठ छान भिजलेलं पण आहे. इथे पहा किती सुंदर झालेली आहेत भजी. ही भजी काढून घ्यायची आपल्याला आणि सगळा स्वयंपाक एकत्रच करत आहे, म्हणजे एक होईपर्यंत दुसऱ्याला वेळ भेटतो. आता आपल्याला पुरणाचं पाणी पण छान झालेलं आहे, ते गाळून घ्यायचं आहे. भजी आपली तयार झालेली आहे, इथे पाहू शकता किती छान झाले ते. आणि आता जे तेल आपलं होतं त्यातलं उरलेलंच म्हणजे जे तळलेलं तेल, तेच तेल आपण इथं पातेल्यात घेतलेलं आहे. जिरी मोहरीची फोडणी टाकली, थोडासा ल सोललेला लसूण, कढीपत्ता, तमालपत्र असं फोडणीला टाकलेलं आहे आणि आपण आता लगेच आमटी करून घेणार आहोत. आणि जे वाटण आपण भाजलं होतं ते वाटण मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. सोबतच इथं लाल तिखट, काळं तिखट आणि एक चमचा हळद हे घेतलेलं आहे. आपण ते पण मसाले त्यात टाकून घेतलेले. आणि आपण आमटी करायचं म्हटलं की थोडी जास्तीच करतो, कारण सगळ्यांना आवडते, दुसऱ्या दिवशी पण खाल्ली तरी छान लागते, त्यामुळं त्यामुळं जास्त बनवतो. तर आपण मसाला पण जास्त वापरलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये हे वाटण टाकून घेतले आणि हे वाटण तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये छान परतून घ्यायचं. वाटण जेवढं चांगलं परतलं जाईल तेवढं आपली आमटी चांगली होणार म्हणजे. आणि वाटणामध्ये मी जे काही मसाले काढले होते त्याच्याचसोबत ही जी हरभऱ्याची डाळ होती ती पण मी थोडीशी टाकली होती वाटणामध्ये, जेणेकरून घट्ट होण्यासाठी. आता यात मी मीठ पण टाकून घेतलंय वाटणातच. आणि सोबतच आपली डाळ जी आहे पुरणाची ती पण येळून झालेली आहे, म्हणजेच चाळणीमध्ये काढून घेतले. त्यात मी गूळ वगैरे फोडून थोडीशी सुंठ वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि डाळीत गूळ वगैरे कालवून आता ही डाळ आपल्याला परतवून घ्यायची आहे पुरणासाठी. तर ही डाळ मी परतवत आहे. आता हे पाहू शकता कसं पाणी सुटलंय, हे गुळाचं पाणी सुटलंय. आणि आपण गुळाच्या डाळ म्हणजे गुळापासूनच पोळ्या बनवणार आहोत, साखरेपासून पण बनवता येतात. सोबतच आपली इथं आमटी कढत आलेली आहे, किती छान दिसते पाहू शकता. आणि त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया, म्हणजे आपली आमटी तयार झालेली आहे आणि मस्त असा तरी आलेली आहे. आणि ही तरी येण्यासाठी वाटण छान परतल्यानंतरच अशी तरी येते. आणि हे पाहू शकता आता आपण हे पुरण वाटून घेऊया. मी हे सगळं पुरण मिक्सरला वाटत आहे, तुम्ही पाट्यावर तुमच्याकडे असेल तर वाटू शकता किंवा चाळणीवरती पण घासून वाटू शकता, पण मला मिक्सरला जास्त सोपं वाटतं आणि मी मिक्सरलाच वाटते. हे पहा आपलं सगळं काही पुरण वाटून झालेलं आहे आणि आता आपण पुरणपोळी बनवायला घेत आहे. इथे पाहू शकता मस्त असं मोठ्या पोळ्या बनवणार आहेत, कारण मी छोट्या छोट्या पोळ्या बनवायला खूप वेळ जातो, त्यामुळे आमच्याकडे मोठ्याच असतात. तर आता भरपूर असं पुरण भरून घ्यायचं, पिठाचा उंडा जितका आहे तेवढंच पुरण भरायचं आणि सोबतच ह्याचं असं गोल करून वरचं पीठ काढून घ्यायचं आणि हे छान दाबून असं आपल्याला थापून घ्यायचं, म्हणजे पुरण पूर्णपणे पिठात एकत्र व्हायला पाहिजे आणि असं सगळीकडनं पांगायला पाहिजे. आणि हाताच्या साहाय्याने असं आपल्याला हे करून घ्यायचं आणि हलक्या हाताने पोळी लाटायची अगदी वरची वर. आणि थोडंसं लाटून झाल्यानंतर ना पूर्ण पोळी कडकडनीच लाटायच्या, कडा लाटायच्या. आणि कडा लाटत असताना पोळी मध्ये पण लाटली जाते. आणि मध्ये आधी मी हात फिरवत होते, कारण मी अगोदर पण तिकडं पोळ्या करायला घेतल्या होत्या नैवेद्यासाठी, तर तिकडं पण हात जात होता माझा, त्यामुळं मध्ये मध्ये तिकडं बघत होते मी. हे पहा किती छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि खूप मोठी अशी. आणि प्लीज सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. कसा वाटला स्वयंपाक ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि इथं मी पुरणपोळी बनवून आपली तयार झालेली आहे. आणि आता आपण ही तव्यात टाकून घेऊया. आणि तव्यात टाकल्यानंतर ना पण थोडंसं पुरणाचं पोळीला पीठ असतं तर ते काढून घ्यायचं. इथे पाहू शकता मी पुरणपोळीचे पीठ काढून घेतलेलं आहे.
आणि मी तुम्हाला आता हे दाखवत आहे आणि हाताच्या साहाय्याने पोळी पलटून घेतली. आणि पोळी किती मोठी आहे, पूर्ण तवा फुल भरून झालेला आहे आणि किती छान दिसते पाहू शकता. आणि आता मस्त अशी टमपोळी फुगते आपली. हे पहा, तुम्ही आता तेल लावत आहे, तुम्ही तूप लावू शकता तुम्हाला आवडत असेल तर, पण एवढ्या खूप साऱ्या पोळ्या आहेत त्यामुळे आम्ही तेलच लावतो आणि जेव्हा खायचं असतं तेव्हा वरतून तूप घेतो. कोण असं न करतं मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर असंच करतो, वरतून तूप घेतो पूर्ण पोळ्यांना तूप लावण्याऐवजी. आता ही पोळी पाहू शकता किती छान फुगलेली आहे, टमटमीत आणि मस्त दोन्ही बाजूनी भाजलेली पण आहे. तर आता आपण हिला घडी करून थोडीशी कडा वगैरे भाजून घेऊया. हे पहा, मस्त अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आणि मुलीला सांगत आहे मी फोटो वगैरे घे म्हणून. ताट आपलं तयार झालेलं आहे आणि आता आपण गणपती बाप्पा पुढं हा नैवेद्य ठेवलेला आहे आणि व्हिडिओ सोडायला खूप उशीर पण झालेला आहे.